तर मी मॅडमचं सर्वप्रथम आभार मानते की पहिल्यांदा आपल्याला कोणतरी विचारले तुम्हाला आवडतं का, बरोबर का? ते पाच दिवस काही का विचारणार, ते पाच दिवस आवडतात का, तुम्ही असं करता का? तिथून पुढे जाऊन की आपल्याला सकाळी उठून हे करावं लागतं, ते करावं लागतं, बरं जाऊन आपल्याला जेवण नाही काय नाही. म्हणजे एक आई जशी आपल्याला समजून घेते की नाही बाबा आता ह्या मुलीला माझ्या इतकं ताण आहे, हे या हे व्ही आर प्रायव्हेट लिमिटेडच्या टीमनं म्हणजे मॅडमनी हे समजून घेतलं आहे की नाही बाबा हे तितक्या आपण ताणातून आपण सफर करतो की घरचं करायचं, घरचं करायचं, ड्युटी करायचं, पुन्हा घरचं करायचं. त्यानंतर मुंबईमध्ये आता मी सफर करते की एका ठिकाणी राहायचं, तिथून दुसरीकडे जायचं. त्यानंतर आपण मॅडमनी बरोबर जाणलं की तीन तासामध्ये किंवा कमी कालावधीमध्ये आपण कुणीही पॅड चेंज करू शकत नाही, कारण ते पोलिसांना तर शक्यच नाही, कारण आपली ड्युटी एकीकडे असते, बाथरूम एकीकडे असतं. पण काही ठिकाणी मॅडम बाथरूम असतात नसतात तरीही आम्ही ड्युटी करतो. म्हणजे एक प्रायव्हेट स्त्री आणि एक पोलीस, मला अभिमान आहे की या सगळ्यावर मात करून माझे माझे पोलीस पोलीस कॉन्स्टेबल असते किंवा वरिष्ठ पदावरची स्त्री असते, या सगळ्यांवरती मात करून आम्ही ते सफर करतो. म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल असलं तरी त्याला तोच प्रॉब्लेम आहे, युनिफॉर्म तर सगळ्यांनाच घालावा लागतो ना, पायापासून जे डोक्यापर्यंत पॅक असतो आपण, आणि त्या पाच दिवसामध्ये आपल्याला ते ऑक्सिजन मिळत नाही. तर हे खूप चांगलं प्रोडक्ट आहे. तुमच्या काही शंका असतील त्या विचारा. मी मध्येच ब्रेक घेतलेला आहे कारण एक माहिती तयार करायची म्हणून. तुमच्या काही शंका असतील, जर तुम्हाला एकट्याला विचार म्हणजे सर आहेत म्हणून कुणाला संकोच वाटत असेल तर तुम्ही मॅडमना विचारा आणि ते सॉल्व्ह करून घ्या. हे खूप महत्त्वाचं आहे की इतकं आपल्याला कोण वेळ देत नाही आहे, आपल्या नशिबानं आपल्याला वेळ मिळाला आहे आणि स्वतःची केअर करण्यासाठी जर कुणी आपल्याला मदत करत असेल तर ती करून घ्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. पुन्हा काही घाई गडबडीत काही शब्द झाला असेल तर माफ करा, तुम्हाला बोलायला आवडतं. पुन्हा एकदा असं सेशन ठेवू, मी मस्तपैकी लेक्चर देईन. मी तासभर बोलू शकते, दीड तास बोलू शकते, काय कारण मी शिक्षक आहे. मी सगळं मांडू शकते, आमची व्यथा मांडू शकते, तुम्हाला आमच्याबद्दल काय वाटतं, ह्यांना तुमच्याबद्दल काय वाटतं आणि हे तुमच्या यांचं तुमच्याबद्दल मनात काय, तुमचं आमच्या मनात काय, हे सगळं मी मांडू शकते. तर पुन्हा एकदा आपण सेशन घेऊ. तुम्ही विचारा मॅडमना ते की.